ग्रंथसंग्रह पाहायला आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक पाच मिनिटात इथे अजून वेगळा ग्रंथ आपल्याला फक्त पाहायला नाही तर त्याच्यामध्ये काय लिहिलंय ते उलगडलं जाणार आहे आणि ते म्हणजे फारसी भाषे भाषेमधलं रामायण. तर मी सगळ्यांना अशी विनंती करते की या मधल्या चौकात ज्यांना ज्यांना शक्य आहे या मधल्या भागामध्ये तिथे फक्त कॅमेऱ्याच्या मागे जर तुम्ही थांबलात तर इथे पीपीटी दाखवली जाणार आहे आणि या भाषेचे तज्ज्ञ निखिल परांजपे सर इथे आलेले आहेत. एक पाच मिनिटात तुम्हाला फारसी रामायण पाहायला मिळेल आणि त्यातल्या अर्थाच्या गमती जमती ह्या सुद्धा समजून घेता येतील. या या संग्रहामध्ये जे वेगवेगळी पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या भाषा आणि लिपींमधील पुस्तकं, तर त्याच्यामध्ये उर्दू, अरेबिक, फारसी अशी पुस्तकं आहेत रामायणाची. आणि या लिपी आपल्याला फारशा परिचित नसल्यामुळे बऱ्याचदा त्या सगळ्या एकसारख्या वाटतात आणि मग हे सगळं उर्दू आहे असं पण बऱ्याचदा वाटतं. तर हे पुस्तकं शोधण्याच्या कामामध्ये सरांनी आम्हाला मदत केली. आम्ही प्रत्येकाचा फोटो काढायचो आणि त्यांना पाठवायचो की आता हे फारसी आहे ना, कारण आमच्याकडे तर रेकॉर्ड होतं की फारसी पुस्तक आहे, पण ती लक्षात येत नव्हती. मग असं पाठवत गेल्यानंतर त्याच्यामध्ये एक काश्मीरी भाषेतलं लिहिलेलं काशूर भाषा जी आहे तर ते निघालं. तर ते आम्हाला तसंच वाटत होतं उर्दू सारखं किंवा अरेबिक सारखं किंवा आमच्या दृष्टीने फारसी, म्हणजे खरं तर आमच्या दृष्टीने सर्व भाषा सारख्या होत्या. आणि असे पाच सहा फोटो पाठवले आणि मग एक दिवस मात्र युरेका असं झालं की फारसी सापडलं, कारण सरांनी लगेच सांगितलं की हो हे फारसी आहे. त्यानंतर काल ते आपल्या इथे प्रत्यक्ष येऊन प्रदर्शन बघून गेले आणि मग त्यांची त्याच्यातली जी तज्ज्ञता आहे त्यांनी सहज पहिली एक दोन पानं चालत असताना आम्हाला त्यातल्या काही गमती जमती सांगितल्या. तर ते झाल्यानंतर असं लक्षात आलं की हे सगळ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्यामुळे थोडासा कमी वेळ आपल्याकडे तरी त्यांनी लगेचच मान्यता दिली की मी थोडा वेळ काढून येतो आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना सांगतो. तर त्याप्रमाणे मी सरांना विनंती करते की त्यांनी आम्हाला या रामायणाचा थोडक्यात परिचय करून द्यावा.
हॅलो, नमस्कार. ताईंनी जी आत्ता ओळख करून दिली तसं खरोखरच झालं होतं की बहुतेक लोकांना जी मूळची अरबी लिपी आहे त्यातलं अरबी कुठलं, फारसी कुठलं आणि उर्दू कुठलं हे समजत नाही, सगळं उर्दूच वाटतं. आणि ह्या पुस्तकाची नेमकी गंमत अशी आहे की ह्याची जी प्रस्तावना आहे ती उर्दूमध्ये आहे आणि पुढचं अख्खं जे पुस्तक आहे ते मात्र फारसीमध्ये आहे. त्यामुळे हे नक्की कुठल्या मध्ये क्लासिफाय करायचं, हे अरबी आहे का फारसी आहे हे कळत नव्हतं. ताई मला पाच सहा तरी फोटो मला वाटतं पाठवले असतील, मग मी सांगायचो नाही हे सिंधी आहे, हे काश्मीरी आहे, हे उर्दू आहे. आणि माझा एक विद्यार्थीसुद्धा, म्हणजे तो इथलाच पासआउट आहे, तो मला म्हणला होता की सर इथे एक फारसी रामायण आहे अशी नोंद आहे, पण ते कुठलं आहे ते अजून माहिती नाही. तर त्याचा योग आत्ता होता, ते आम्हाला परवा सापडलं. हे फारसी रामायण इथे तुम्हाला प्रत्यक्ष पुस्तक बघायला मिळेल. अतिशय दुर्मिळ पुस्तकांपैकी एक असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं गेलंय मुघल बादशाह मुअज्जमच्या काळामध्ये अमर सिंग यांनी, आणि ते हिजरी अकराशे एकोणीस असं त्याच्यामध्ये लिहिलेलं वर्ष आहे. म्हणजे ते आपल्या वर्षामध्ये सतराशे सात आठ या काळामध्ये अमर सिंग या व्यक्तींनी लिहिलेलं आहे. आणि ह्या रामायणाला त्यांनी नाव जे दिलंय ते अमर प्रकाश असं नाव दिलंय. आणि हे लखनौच्या नवल किशोर प्रेसने अठराशे सत्याहत्तरमध्ये छापलेलं पुस्तक आहे. आणि ह्याच्यामध्ये मला आत्ता एक अशी नोंद मिळाली, मी ती खात्री करून घेईन माझ्या तेहरानमधल्या मित्रांकडून, हे तेहरानमध्येही प्रकाशित झालं याची एक नोंद आहे. हे पुस्तक तेहरान, इराणमध्ये.
Tehran, Tehran, Iran.
हां. आणि सहसा जी अरबी किंवा फारसी उर्दू जे ग्रंथ आहेत मुघल काळातले त्यांची सुरुवात बिस्मिल्लाहिर रहमान रहीम, म्हणजे सुरू करता हूँ अल्लाह के नाम से, in the name of Allah the most merciful and the most benevolent या वाक्याने सुरू होते. परंतु या ग्रंथाची जी सुरुवात आहे ती श्री गणेशाय नमः अशा यांनी झालेली आहे. आणि ते श्री गणेशाय नमः ते अरबी फारसी लिपीमध्ये लिहिले, फारसीमध्ये लिहिलेलं आहे त्यांनी. फारसी भाषेबद्दल लोकांना तसं माहिती कमी आहे. आपली जी राजभाषा म्हणजे दहाव्या अकराव्या शतकातनं सगळ्यात जुना शिलालेख जर बघायचा असेल तर दिल्लीला जे कुतुब मिनार आहे तिथे जामी मस्जिद आहे, त्याचं नंतर नाव कुवतुल इस्लाम मस्जिद असं झालं. ॲक्च्युली ते नाही आहे तसं, त्या मूळ नाव त्या मशिदीचं जामी मस्जिद आहे. तिथंच एक शिलालेख आहे अरबी फारसी, तो सगळ्यात जुन्या लेखांपैकी म्हणता येईल. भारताची साधारण अकराव्या शतकापासून ते अठराव्या एकोणीसाव्या शतकापर्यंत जी राजभाषा होती ती फारसी होती. फारसी ही मूळची आत्ता इराणची राष्ट्रभाषा आहे. आपला बहुतेक इतिहास हा ह्या भाषेमध्ये लिहिलेला आहे. मराठ्यांचा इतिहास असेल किंवा बाकी इतर इस्लामिक सत्तांचा असेल तो सगळा ह्या भाषेमध्ये लिहिलेला आहे. त्याचा प्रभाव किती होता तर इतिहास संशोधक मंडळ जे आहे ते भारत इतिहास संशोधक मंडळ, त्यांनी मला वाटतं एकोणीसशे अडतीस साली एक पत्रव्यवहार प्रकाशित केला ईस्ट इंडिया कंपनी आणि पेशवे दरबारचा, तर तो मराठीतही नाही आणि इंग्रजीतही नाही, तो फारसी आहे. जे आज जे इंग्रजीला स्थान आहे आपल्याकडे की लँग लँग्वेज ऑफ बिझनेस, की आज कुठेही तुम्हाला जायचं असेल तर हिंदी आणि इंग्रजीशिवाय पर्याय नाही, तशी त्या काळात फारसी भाषा होती. आणि फारसी भाषेतून मराठीमध्ये अक्षर म्हणजे शेकड्यांनी शब्द आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जर मी सांगितलं की एक शुद्ध मराठी शब्दांची लिस्ट करा तर मला खात्री आहे त्यातले कमीत कमी तीस चाळीस टक्के हे फारसी शब्द निघतील, फारसी किंवा अरबी. ही थोडक्यात मी फारसी भाषेची आणि त्याचं भारतामध्ये काय स्थान आहे थोडक्यात ओळख करून दिली. जे एकेकाळी अशी एक म्हण होती की हात कंगन को आरसी क्या, पढे लिखे को फारसी क्या, जे शिकलेलं आहे तर त्याला फारसी येणारच येणार. मग नंतर नंतर जसं फारसीचं प्रभुत्व कमी होत गेलं, उर्दू किंवा इतर भाषांचं वाढत गेलं, त्याच्यानंतर एक म्हण आली की पढे फारसी बेचे तेल, म्हणजे पोटापाण्याच्या व्यवसाय करण्यासाठी तेल विकतो पण खरी आवड फारसीची आहे. तसं मी माझ्या विद्यार्थ्यांना गमतीने म्हणतो की कदाचित मी गेल्यानंतर माझ्यावर काही लोक म्हण लिहितील की पढे फारसी लिखे प्रोग्राम, कारण मी नोकरी करतो आय टीमध्ये, हां आय टीमध्ये असं. तर जस अकबरच्या काळामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर काही इराणहून लोक इकडे आली, काही इकडचे जे लेखक होते, कॅलिग्राफर्स होते, ह्या सगळ्याचं ज्याला कल्चरल मेल्टिंग पॉट जो म्हणतो तसं खरोखरच दिल्ली दरबार झाला होता. आणि त्याच्यामध्ये महाभारत आणि रामायणाची फारसी भाषांतर करून घेतली. महाभारत रझमनामे या नावाने प्रसिद्ध आहे. तर त्यातले अगदी निवडकच चार पाच मी तुम्हाला काही स्लाइड्स दाखवतो की जे अकबरच्या काळामध्ये लिहिलं गेलं फारसी रामायण, त्यातली एक स्लाइड तुम्हाला इथे दिस, आता मागून कितपत दिसते मला शंका आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हा अशोकवनातला प्रसंग आहे आणि जी दिसते ती सीता माता आहे आणि हनुमान आलाय. तर ह्याच्यामध्ये नीट बघितलं तर हनुमानाचा जो मुकुट आहे तो पर्शियन पद्धतीने आहे. इव्हन सीतेचा जो पेहराव आहे तो सुद्धा भारतीय नाही आहे, इराणी पद्धतीने आहे. म्हणजे ही चित्र काढण्याची जी पद्धत आहे ही मूळची फारसी पद्धत आहे, त्याच्यात काही भारतीय आपण एलिमेंट्स ॲड केले आणि ही एक खूप छान चित्रकला तयार झाली. आणि हा जो प्रसंगाचं वर्णन वर आणि खाली फारसीत दिलंय आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की जेव्हा सीतामाईला रामाची माहिती म्हणजे हनुमंत येतो तिथे आणि रामाबद्दल सांगतो, पण ती मात्र सुरुवातीला थोडंसं हनुमानापासून लांब राहते, कारण त्याच्यात म्हटलंय की you won't believe, म्हणजे तुम्हाला विश्वास नाही होणार की रा रावणाने सुद्धा मला याच्या वेशामध्येच, म्हणजे ते मा माकडाच्या वेशात असं म्हटलंय, प्रत्यक्षात ते हरिण होतं, त्याच्यामध्ये फसवलंय, त्यामुळे मी थोडासा तुझ्यावर अविश्वास दाखवला, असा तो प्रसंगाचं वर्णन तिथे फारसी भाषेमध्ये लिहिलं आहे. आणि ही जी लिपी आहे ही नस्तालिक लिपी म्हणतात. अतिशय सुंदर सुलेखन ह्या नस्तालिक लिपीमध्ये केलं जायचं. पुढची एक स्लाइड घेऊ आपण.
हे फारसी रामायण आहे सचित्र. आता ही लिपी बघितल्यावर तुम्हाला हे उर्दू, अरबी, फारसी काय कळत नाही, कारण मुळामध्ये उर्दू ही तशी धिडगुजरी म्हणतो तशी मिक्स भेळ भाषा आहे. जे आज जसं इंग्लिश आपण म्हणतो किंवा तुम्हाला मीट करून मला खूप हॅपी फील झालं, ही जी भाषा आहे हे मी तुम्हाला रोमन रोमन लिपी किंवा सामान्य माणसाच्या भाषेत इंग्रजी लिपीत तुम्हाला मी व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवला आणि विचारलं की हा कुठल्या भाषेत मेसेज पाठवला आहे, तर ही ना मराठी आहे ना इंग्लिश आहे, अशी मिक्स भाषा आहे. तसं ही नस फारसी भाषा नस्तालिक लिपी एकत्र वापरून हिंदी प्लस पर्शियन असं करून उर्दू तयार झाली. म्हणजे उर्दू तशी वेगळी भाषा नाही आहे, त्यामुळे लोकांना हे उर्दू वाटतं, पण प्रत्यक्षात ही फारसी भाषा आहे नस्तालिक लिपीमध्ये. आणि याच्यामध्ये वेगवेगळे प्रसंग काय काय घडले ते सगळं लिहिलेलं आहे. वाल्मिक त्यांचं नाव तिथे लाल अक्षरात सगळ्यात वर दिसतंय, सगळ्यात उजवीकडचं जे पान आहे ना तिथे वर ते रा त्याचं प्रस्तावना म्हणता येईल, प्रस्तावनेसारखं साधारण हे लिहिलेलं आहे, किती वर्ष लागली काय असं थोडक्यात हे सगळं वर्णन चालतं त्याच्यामध्ये. पुढची स्लाइड घेऊ आपण. इथे सुद्धा ते बघितलं तर रामचा रामाचा जो पेहराव, इतर सगळे वनस्पती, बाकी सगळं जे आहे त्याचं धनुष्य, खास करून त्याचा मुकुट, ही सगळी इथे रावणवध दाखवलं आहे. त्याच्यामध्ये डावीकडे वर कोपऱ्यात काही मिथिकल एलिमेंट्स दाखवले आहेत. हे सगळे इराणी आणि भारतीय ज्या मायथॉलॉजिकल काही कॅरेक्टर्स आहेत त्या सगळ्याचं फ्युजन करून ही चित्रकला तयार झालेली आहे. म्हणजे आपल्याकडची कला, इराणमधली कला यांचं संकर करून अशा प्रकारचे लोक मिनिएचर्स बनवायचे. त्याच्यातला मुकुटही बघा, म्हणजे आपल्याकडचा रामाचा चित्रात रामाचा मुकुट असा नाही येणार, म्हणजे हे आहे भारतीय पण त्याच्यावर इराणी पर्शियन प्रभाव आहे हा. पुढचं घेऊ स्लाइड. हा हे पण एक छान. आता ह्याच्यामध्ये सुद्धा बघा हनुमंताचा मुकुट बघा, तो पूर्णपणे वेगळा आहे. इव्हन त्याच्यामध्ये खाली दोन पायाच्या मध्ये हनुमंत असं लिहिलेलं आहे आणि वरती आज कले बोझोर्ग त्याला म्हणजे आपण जी सोन्याची लंका म्हणतो तिथे कल्ले बोझोर्ग म्हणजे मोठा किल्ला, म्हणजे लंकेला मोठा किल्ला सोन्याचा असं तिथे म्हटलंय. आणि हनुमान पुढे हिमाचल, हिमाचल असा शब्द लिहिलाय तिथे, हिमाचलला हनुमान गेला आणि मग तिथून जडीबुटी सगळी संजीवनी बुटी आणली, हा प्रसंग चित्रित केलाय. तर असे अनेक चित्र आहेत, वेगवेगळे प्रसंग चित्रित केलेले आहेत. याला इलस्ट्रेटेड मॅन्युस्क्रिप्ट्स म्हणतात. त्याच्यावर चित्र असतं, वर्णनं असतात. आणि हा सगळा म्हणजे अर्ली मुघल पिरियडमध्ये या सगळ्याची मोठ बरीच मोठ मोठं कला केंद्र, सांस्कृतिक केंद्र होते, वेगवेगळ्या प्रकारचे चित्रकार यायचे. त्यामुळे फारसी भाषेचं योगदान भारताच्या सांस्कृतिक ऐतिहासिक याच्यामध्ये खूपच मोठं आहे. आणि दुर्दैवाने परिस्थिती अशी आहे की आज फारसी म्हणजे ऐतिहासिक फारसी वाचणारे भारतभरात जेमतेम पन्नास तरी असतील चांगले ज्यांना अनुभव आहे. तर माझ्या परीने मी असं करतो की मी फारसी शिकवतो आणि माझं एक असं एक इच्छा आहे की इथे पुण्यामध्ये आपण ऑक्सफोर्ड ऑफ the east म्हणतो, पण पुण्यात फारसीचं केंद्र नाही आहे. तर आपल्या म्हणजे मी मुंबईत जाऊन शिकायचो, इथे इमामबाड्यात इराणी लहान मुलांबरोबर फारसी शिकलो. तर लोकांना याची माहिती व्हावी आणि याच्यातून ज्ञानाचा खजिना लोकांपर्यंत पोचावा अशी माझी इच्छा आहे आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. पुढची स्लाइड I think नसेल. हां, हे एक फार सुंदर आहे. हे मुघल बादशाह अकबरचं चांदीचं नाणं आहे. त्याच्यावर राम सीता आणि वर तिकडे राम सिया असं लिहिलेलं आहे आणि डावीकडे जे तुम्हाला दिसतंय ते इलाही पन्नास म्हणजे इलाही पांजाब अमरदाद या महिन्यामध्ये बनवलेलं राम सीतेचं हे चांदीचं नाणं आहे. जे नाणकशास्त्रातले जे अभ्यासक आहेत आमच्यासारखे, त्यांच्यामध्ये हे अगदी प्रसिद्ध नाणं आहे. सामान्य माणसाला पटकन कल्पना नसते की असं काही नाणं असू शकेल. खाली हे अमरदाद हा महिना आहे, पन्नास त्याचं इलाही आहे, म्हणजे सोळाशे पाचच्या सुमारास बनवलेलं हे चांदीचं नाणं आहे आणि त्याचा रामसीता अंकन आहे. पुढचं जे ते सोन्याचं नाणं आहे, हे चांदीचं आहे. हे पण इलाही पंजाब आणि फरवरदीन हे ही सगळे खालची महिने आहेत. इरा इराणी जे महिने येतात त्यांचं वर्ष की जे आपल्या वर्षाशी खूप म्हणजे चैत्रामध्ये जसं आपलं नववर्ष चालू होतं तसं त्यांचा नवरूज चालू होतो, त्या कॅलेंडरमधले हे सगळे महिने आहेत. आणि राम फार सुंदर नाणं आहे हे एकदम, म्हणजे तुम्ही जर नीट बघितलं ते झूम करून तर रामाचा भाता, इव्हन त्याचा मुकुट बघा, धनुष्य, त्याचे कपडे, बूट, म्हणजे हे भारतीय पेहराव आणि भारतीय पद्धतीचे मुकुट नाहीत, हे सगळा इराणी प्रभाव आहे त्याच्यावरती. आणि हे हाफ मोहर म्हणतो आम्ही त्याला, पाच साडेपाच ग्रॅमचं हे सोन्याचं नाणं आहे. मुघल बादशाह अकबराने ही नाणी पाडली होती. तर अशी माहिती खरं तर देण्यासारखी खूप आहे, पण मी आज इथेच थांबतो. अगदी थोडक्यात ही तोंड ओळख करून घेतलेली आहे. आणि हे जे पुस्तक आहे याचा आता ताई म्हणल्या तसं मी आता अभ्यास करीन. जवळपास पाचशे सव्वा पाचशे पानांचा तो ग्रंथ आहे. नेमकं त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे ही माहितीसुद्धा आपल्याला कळली तर खूप मजा येईल. आणि तुम्ही लोकांपैकी कुणाला जर फारसी शिकावीशी वाटली, त्यातून शिकलात तर मला सर्वाधिक आनंद होईल. मला इथे बोलू दिल्याबद्दल मनीषा त्यांचे खरोखर आभार. मी काही त्यातलं
सर, थोडं स्वतःबद्दलही सांगा ना, म्हणजे इथं लहान मुलं बरीच आहेत, त्यांनी कसं कुठे तुम्हाला भेटायचं, तुम्ही काम कसं करता?
मी पुणे विद्यापीठ इतिहास विभागामध्ये शनिवार रविवार फारसी शिकवतो आणि डेक्कन कॉलेजचे पण मी ऑनलाईन कोर्स घेतो पर्शियनचे. मी मुंबई विद्यापीठातून डिप्लोमा, ॲडव्हान्स डिप्लोमा आणि एम ए पर्शियन असं केलं आहे. आणि एक वर्ष मी मुंबईला शिकवायला जायचो, मुंबईमध्ये डिप्लोमा कोर्स घेतला आणि नशिबाने पुण्यामध्ये जसे इराणी रेस्टॉरंट्स आहेत तसे जे मुंबईतले इराणी रेस्टॉरंट्स होते त्यांच्या परिवारांपैकी ज्या बायका मुली होत्या त्या माझ्या विद्यार्थी होत्या. त्यामुळे त्यांना खूप असं अप्रूप वाटायचं की आपलीच मातृभाषा हा येऊन पुण्याहून येऊन आपल्याला शिकवतोय. आणि ते म्हणायचे की सर तुम्ही जे व्याकरणातले बारकावे सांगता ते आम्हालाही माहिती नाही आहेत.
पण मग आता हे त्यांच्यासाठी फक्त धर्मग्रंथ म्हणून त्याच्यात असं तेवढंच आहे.
कुठलं?
लोकांच्या भारतात राहणारे जे इराणी असं तर म्हणजे ते आता ही भाषा कुठेच वापरत नाही.
हां. वापरतात, म्हणजे त्यांना फारसी येते, पण जी हस्तलिखित आहेत जुनी किंवा ऐतिहासिक कागदपत्र, फरमानं, शिलालेख असे वाचणाऱ्यांची संख्या कमी आहे. आणि बहुतेक इराणी लोक हे शिया आहेत आणि पुण्या मुंबईतले जे इराणी लोक आहेत ते याच हा जो भाग आहे तिकडनं स्थायिक झालेले, तिकडनं आलेले असेल, म्हणजे त्यांचे आजोबा पणजोबा वडील इकडे आले व्यवसाय करायला पुण्या मुंबई हैदराबादमध्ये, असा तो समाज. आणि तसा बऱ्यापैकी लिबरल लोक आहेत ती. आणि गंमत अशी आहे की राम हा सुद्धा फारसी शब्द आहे आणि त्यातले जे तीन चार अर्थ येतात त्याच्यातला एक अर्थ हा ओबिडियंट असा येतो, म्हणजे आपण जो आज्ञाधारी राम असं म्हणतो तसं राम रॉमिन म्हणजे जे झोरास्ट्रियन कल्चर जे होतं प्री इस्लामिक खूप जुनं, त्याच्यामध्ये सुद्धा राम असा उल्लेख आहे. म्हणजे त्याचा ह्या दाशरथी रामशी काही संबंध आहे की नाही, हा तोच तो इकडून तिकडे गेला तिकडून इकडे आला, हा संशोधनाचा खूप मोठा विषय आहे, अकॅडमिक विषय आहे. आणि अल्लामा इक्बाल किंवा मोहम्मद इक्बाल, इक्बाल लाहोरी यांची एक भारतावरची गझल आहे, ती उर्दू भाषेमध्ये आहे. त्याच्यातला एक शेर, म्हणजे फारसीमध्ये त्याला आम्ही बैत म्हणतो, त्याच्यामध्ये एक शेर रामावरती आहे, त्या तो असा आहे की है राम के वजूद पर हिंदुस्तान को नाज, है राम के वजूद पर हिंदुस्तान को नाज, अहले नजर समझते है इसे इमाम हिंद, असा तो शेर आहे. त्यामुळे रामाचं रामकथा, प्रत्यक्ष राम ही आपल्या आपण समजतो त्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी ती प्रसिद्ध आहे. आणि फारसीमधनं इसापनीती असेल, रामायण असेल, हे पर्शियापर्यंत पोचलं. पर्शियन ट्रान्सलेशन्स वेगवेगळ्या भाषेतून हे ज्ञान युरोपमध्ये पोचलं. त्यामुळे लिंग्वा फ्रँका जसं म्हणतो आपण तसं फारसीचं योगदान खूप मोठं आहे हे सगळं जगभर पसरवण्याकरता. त्या काळात ती सगळ्यात मोठी भाषा होती. Thank you.
धन्यवाद सर. खूप उत्सुकता मनामध्ये नक्कीच निर्माण झालेली आहे त्या पुस्तकाबद्दल सुद्धा, आणि मला वाटतं कदाचित इथे काही जण आहेत, छोटे विद्यार्थी सुद्धा आहेत, त्यांनाही नक्की कुतूहल असणार आहे की ही भाषा शिकून पाहूयात म्हणून. अनेक भाषा आपण शिकतो त्या आनंद देणाऱ्या भाषा असतात. बऱ्याचदा आपण भाषेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन असा असतो की ही भाषा शिकली तर त्यातनं अर्निंग काय होईल, अशा ह्यांनी हल्ली काही ठराविकच भाषा शिकल्या जातात, पण अशा भाषा जो काही आनंद देतात आणि तो आनंद असा वाटता सुद्धा येतो, तर त्यामुळे नक्कीच हे काम आपण करूयात असं मला वाटतंय की या ग्रंथामध्ये काय लिहिलंय हे तुमच्या मदतीने आम्ही अधिकाधिक समजून घ्यायचा प्रयत्न करू. अगदी शॉर्ट नोटीसवरती तुम्ही आमची विनंती मान्य केली त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देते. आणि एक छोटीशी अगदी भेट माननीय अजितरावांना मी त्यांना द्यायला सांगते. माननीय अजितराव कानिटकर हे आमचे ज्ञान प्रबोधिनी संशोधन संस्थेचे कार्यवाह आहेत. धन्यवाद. कार्यक्रम संपला.